नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर लातूर, बीड या भागामध्ये रात्री पाऊस झालेला आहे.
हो.
आणि आमच्या भागामध्ये पण रात्री पाऊस झालेला आहे. आज आभाळ पण आलेला आहे. तरी पुढील अपडेट कशी राहील काही जिल्ह्याची?
नक्कीच. हॅलो.
हां, बोला ना.
नक्कीच नक्कीच. आणि जी परिस्थिती आहे तुमच्या भागातली, जी कधी बदलणार नाहीये, कधी 7 तारखेच्या अगोदर पाऊस येणार नाहीये, अशा जे काही माध्यमातून ज्या अफवा होत्या त्यांना कालच्या पावसाने उत्तर दिलंय.
हं.
शिरूर अनंतपाळ असेल, धारूर असेल, केज असेल.
हं.
आणि आपण जे सांगितले तुम्हाला याच्या अगोदर रेकॉर्डिंगमध्ये की जवळपास 2 जुलैपर्यंत फक्त वाट बघा, तोपर्यंत सगळ्या भागांमध्ये पाऊस झालेला असेलच.
हं.
आजची 1 जुलै, आज जालन्यामध्ये फटकाऱ्यामागं फटकारे संततधार पावसाला सुरुवात झालेली आहे. 2 वाजेपर्यंत काही ठिकाणी पाऊस हा सक्रिय होईल आणि जवळपास अहिल्यादेवी नगर परिसर, धाराशिव, बीड जिल्हा, लातूर सुद्धा 2 जिल्ह्याला राहिलेला भाग सुद्धा जो काही 60% असेल किंवा 70% असेल तोही कंप्लीट होणारच आहे.
हो. हो.
कारण की अरबी समुद्राने जे काही बाष्प महाराष्ट्राच्या दिशेने वाऱ्याच्या जोरासोबत पाठवलेलं आहे त्यामध्ये 80 मायक्रॉन एवढी बाष्पकणांची जी जाडी असते त्या बाष्पकणामधनं पाण्याचा थेंब होण्यासाठी सक्सेसफुली हे वातावरण बनत आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला वाटणारही नाही की एवढ्या वातावरण तर आम्हाला रोज बनतंय आणि पाऊस पडेल कसा, तर याच्यामधनंच हा पाऊस दाखवण्याचं काम हे तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेने कालही केलंय आणि ह्या 2 तारखेच्या आसपास तुम्हाला ते दिसणार सुद्धा आहे.
हो सर.
आता 2 तारखेला पाऊस कधी सुरुवात होईल किंवा आजचा पाऊस किती वाजता कोणत्या कोणत्या भागात सुरू होईल हे पाहूयात.
हं.
सगळ्यात अगोदर आपण जे काही भागांकडे फोकस करतोय म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये आज 1 जुलैला पावसाचे व्हिडिओ नक्की व्हॉट्सअपला पाहायला मिळतील की आमच्या आमच्या भागात सुरू झालाय म्हणून.
हं.
सेम कंडिशन बीडची, परभणीची, जालन्याची, छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे. आणि या भागामध्ये आपण सातत्याने सांगतोय की 2 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत वाट बघायची आहे, पाऊस हा होणारच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आजचा जो पाऊस आहे तो जालन्यातल्या बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. संततधार, पेंडवणी काही ठिकाणी अधिक चांगला दिलासा मिळणार आहे. पूर्व विदर्भाला तर सांगितलेलं ऑलरेडी आपण की तुमच्याकडे अतिवृष्टी काही ठिकाणी तर काही ठिकाणी खूपच असा 2-3 तारखेपर्यंत पाऊस हा होत राहणार आहे. तुमच्या पेरण्या जे काही राहिल्या असतील वाशिमच्या, चंद्रपूरच्या, ह्या 7-8 पर्यंत होणारच नाही, कारण की तुम्हाला तिथपर्यंत पाऊस आहे. आणि सेम कंडिशन या पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यादेवी नगर परिसर, बीड, धाराशिव, सांगली, पुण्याची सुद्धा आहे. कारण की जवळपास 7 तारखेपर्यंत हे पावसाचं वातावरण चालणार आहे. पण आपलं जे चॅलेंज होतं शेतकऱ्यांकडनं आपल्याला मिळालं होतं की तुमच्या 2 तारखेपर्यंत आम्ही पाऊस कुठे कुठे पाऊस होतो, तर नक्की ते आपण पाहणार आहोत.
हं.
आणि विशेषतः पाऊस होणार आहे, जे काही आपण बाष्पाच्या बाबतीत आपण जे काही बोलतो आहे की याची मायक्रॉनमध्ये एवढी जाडी आहे, अरबी समुद्रामध्ये जे काही सध्या वाऱ्याच्या वेगाने जे काही बाष्प येते हे आजचं जर डिटेल जर आपण पाहिले हे दुपटीनं वाढले कालच्यापेक्षा सुद्धा.
हं, हं.
आणि पाऊस हा भलेही अहिल्यादेवीनगर परिसराला, नाशिक क्षेत्राला, छत्रपती संभाजीनगरला वाहुनी नाही होणार, पण याच्यामध्ये दुबार पेरणीचं जे संकट आहे किंवा शेतकऱ्यांचे जे सातत्यानं पाणी देण्याचं काम जे चालू होतं ते मात्र स्टॉप ह्या 2 तारखेच्या संध्याकाळपर्यंत होऊन जाईल.
आणि विशेषतः पाहायला गेलं तर आपण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त मराठवाड्यापुरत्या सांगत नाही, खानदेशाही बाबतीत सांगितलंय की तुम्हाला सुद्धा काही भागांमध्ये परेशान केले पावसाने पळू पळू आणि काही ठिकाणी ओढ लावली, ही पण ओढ आजच कंप्लीट होणार आहे 1 जुलैची. आज 1 जुलै मराठवाड्यातल्या जवळपास निम्म्यापेक्षाही अधिक सर्व जिल्ह्यांना म्हटलं तरी चालतंय पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पावसाचे पडताना व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळतील आणि 90 ते 100% भाग हा 2 तारखेपर्यंत कंप्लीट होईल. आणि पश्चिम महाराष्ट्राचं जे चित्र आपण पुन्हा पुन्हा रिपीट ते सांगतोय की इथे सुद्धा तुम्ही धीर सोडू नका, दिलासा तुम्हाला आहेच आणि ते होणारच आहे. आणि याच्यामध्ये गुड न्यूज देवकते सर एक महत्वाची सुद्धा अशी आहे की पावसाचं वातावरण हे 2 तारखेपर्यंत चॅलेंज आहे, म्हणून आपण 2 तारखेपर्यंत सांगतोय की 2 तारखेपर्यंत हा पूर्ण कव्हर होईल. पण पाऊस हा 5-6 तारखेपर्यंत कंटिन्यू आहे.
हां.
म्हणजे जे वातावरण चालू आहे ना, एका 2 तारखेच्या नंतर उघडणार असं नाहीये. म्हणजे आता काय होईल की ज्यांना पेंडवणी पाऊस पडलाय त्यांना परत 4-5 दिवसांनी परत पाणी द्यायची वेळ येईल, असं होणारच नाही. परत हे 6-7ला सुद्धा ऍक्टिव्ह होणार आहे, हे चालूच राहणार आहे. त्यामुळे पेंडवणी पावसाला सुद्धा वावणी पाऊस पडल्यासारखा वाटेल अशी कंडिशन महाराष्ट्राची आहे. त्यामुळे कुठल्याच भागातल्या शेतकऱ्यांनी काळजी करू नका. नांदेडसह छत्रपती संभाजीनगर हे सगळे काही जे भाग आहेत कमी अधिक पाऊस पडणारे, लातूर सुद्धा, धाराशिव सुद्धा. काल जर आपण लातूरचं बघितलं तर निलंगा, अंतपाल, धारूर, केज या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि अपेक्षापेक्षाही काही काही भागांना जास्त झालेलं आहे, काही काही ठिकाणी बऱ्यापैकी झालेलं आहे. अशी ही कंडिशन आहे.
हो सर.
नक्कीच.
तुम्ही सांगितल्यापासून 30/1 आणि आमच्या भागामध्ये काल परवा दिवशीपासून दररोज पाऊस यायलेला आहे सर, बीड जिल्ह्यामध्ये.
नक्कीच माजलगाव पडतं ना.
हां.
हम्म हम्म.
धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्याला एक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.